नमस्कार शेतकरी बंधूंनो, एस आर टी शेतकरी बंधूंनो, मी निलेश प्रभाकररावजी गौळकर, राहणार सुकळीबाई, तहसील सेलू, जिल्हा वर्धा येथील एस आर टी शेतकरी, वर्ष दुसरे. हा मग माझा मक्याची लागवड मी अ, जानेवारीत केली होती आणि खूप सुंदर असा प्लॉट ब बसला होता हा वाला. आता ह्या काढणीस तयार आहे, तर याची काढणी करायची आहे मला. तर जे आपल्या एस आर टीमध्ये जे आपले अ, मक्का लागवडवाले जे अ, अ, शेतकरी आहे त्यांनी मला कृपया मार्गदर्शन करावे याबद्दल की बुवा आता या या कंडिशनमध्ये मक्का आहे आपलावाला, तर अ, म्हणजे याचे भुट्टे तोडायचे का कसं करायचं. आणि हा बे पाच फुटाचा बेड आहे, पाच फुटावर दोन लाईनीची टोकन केली होती मी जानेवारी पंधराला. तर या प्रकारे आता मक्का बसला, दहा किलो मक्का टोकन केली होती मी आणि अ, याला दोन तीन फवारण्या मारल्या आणि एक डाव खत दिलं. तर या प्रकारे आता आणि पूर्ण त- झटका मशीनची फिनिशिंग केली आहे मी पूर्ण चारे भोवताल, म्हणजे काही डुकराचा वगैरे काहीच त्रास नाही झाला याच्यात. फक्त मिठ्ठूचा त्रास होता, पण तो मिठ्ठूचा त्रास आता चार पाच तास ते त्यांच्यासाठी ठेवाच लागते. सर्व समजा मिठ्ठू वगैरे न खाल्लं, वानेरानं खाल्लं, त्याच्यानंतर आपल्याला भेटलं ते आपलं. आणि या प्रकारे आपला मक्का आहे, अं, या प्रकारे आपला भुट्टा आहे. या प्रकारे आता आपलं नवीनच व य- पहिलेच वर्ष आहे. या प्रकारे आपला भुट्टा आहे, या प्रकारे झालेला आहे. तर मला जाणकार जे शेतकरी आहे मक्याचे त्यांनी मला कृपया कळवावे की बा ह्या मक्का झाला की नाही झाला, म्हणजे याचे भुट्टे आपल्याला तोडायचे आहे. तर या प्रकारे झालेला आहे पूर्ण. तर ठीक आहे शेतकरी बंधूंनो, जय हिंद, जय भारत, जय S R T, S R T जिंदाबाद.